नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
मटका व्यावसायिकाच्या गोदामावर पालकमंत्र्यांची धाड. हे चाललंय का तुमच्या नेतृत्वाखाली? नितेश राणे पोलीस अधीक्षकांवर चिडले. आणि महामार्गावर खड्डे चुकवताना अपघात, मोठा अनर्थ टळला.
आता पाहूया सविस्तर बातम्या. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरूच असून आज पहाटे कुडाळ पंडूर येथे एका मालवाहू ट्रकचा अपघात होता होता थोडक्यात वाचला. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक थेट रस्त्याच्या दुभाजकावरती जाऊन आदळला आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरूच असून आज पहाटे कुडाळ पंडूर येथे एका मालवाहू ट्रकचा अपघात होता होता थोडक्यात वाचला. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटल्यानं ट्रक थेट रस्त्याच्या दुभाजकावरती जाऊन आदळला. सुदैवानं ट्रक दुभाजकाच्या पलीकडे गेला नाही, अन्यथा मोठा अपघात होण्याची शक्यता होती. स्थानिक वाहन चालकांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या मुंबई गोवा महामार्गाची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. विशेषतः कुडाळ पंडूर परिसरात रस्त्यावरती ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. याच खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. आज पहाटे एक मालवाहू ट्रक गोव्याच्या दिशेने जात असताना खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक थेट दुभाजकावरती जाऊन थांबला. या घटनेनंतर महामार्ग प्रशासनावरती पुन्हा एकदा टीकेची झोड उठली आहे. वाहन चालकांकडून सातत्याने खड्डे लवकरात लवकर बुजवण्याची मागणी होत आहे. खराब रस्त्यांमुळे प्रवासाला विलंब लागत असून अपघाताचा धोकाही वाढला आहे. प्रशासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे.
माजी आमदार वैभव नाईक यांनी विशाल परब यांच्या प्रवेशावरून राणेंवरती टीका केली होती. यावर भाजप युवा नेते विशाल परब यांनी पलटवार केला आहे. पाहूयात.
काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे. परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा, भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाही हे कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलं आहे. खरं तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला, कारण आज राणे त्या विशाल परबांबरोबर मांडीला मांडी लावून बसणार काय हा आमचा खरा सवाल आहे. कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्स माफिया आहेत, लँड माफिया आहेत म्हणून याच विशाल परबवर नारायण राणेंनी आरोप केला होता. आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे आणि हे प्रवेश घेताना राणे कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे, परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे. आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरोप केले त्या विशाल परबांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत काय, हा आमचा खरा प्रश्न आहे.
मी असं म्हणतो की या गोष्टीवर नो कॉमेंट्स दिलेली चांगली. आणि आमच्या घरातलं भांडण आहे ना, घरातलं भांडण आम्ही काय ते बघू. आणि आम्ही कोणाशी वाद केलाच नाही. मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांशी प्रेमानेच आहे. मी कोणावर आजपर्यंत बोललो नाही. आता दुसरे काय बोलतात त्याच्यावर मी प्रतिक्रिया का देऊ, बरोबर ना? त्यामुळे त्यांना सांगा की गणपतीराय येत आहेत, मोदक खावा.
कोकणसादच्या वृत्ताची दखल घेत मुंबई गोवा महामार्गावरील पावशी येथील बेल नदीच्या पुलावर पडलेले भगदाड दुरुस्त करण्याचं काम अखेर युद्धपातळीवरती सुरू झालं आहे. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करणार असल्याचा इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला होता. तशी कृती त्यांनी आज केली. राणे यांनी कणकवली शहरातील घेवारे यांच्या गोदामावरती सायंकाळी स्वतः धाड टाकली. पाहूयात.
यावेळी गोदामामध्ये कर्मचारी मोठ्या संख्येने होतेच, शिवाय लाखो रुपयांपेक्षा अधिक रुपयांची रोकड आढळून आली. पालकमंत्री नितेश राणे यांनी मटका व्यवसायाच्या गोदामावरती धाड टाकल्याचं कळताच खडबडून जागे झालेल्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या उपस्थितीत सर्व आरोपींची कसून चौकशी करण्यात आली. यावेळी राणे यांनी सबंध गोदामाची स्वतः तपासणी केली व सर्वांवरती कारवाईच्या सूचना दिल्या. ही कारवाई पालकमंत्री राणेंच्या उपस्थितीत अद्याप सुरू आहे.
लावाय माझ्यासमोर खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तर तिथून पण निघायची. उगाच हे करतोय. काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आहे. देत आहे मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार. आता मी बोललेलो, मी पालकमंत्री असताना हलक्यात घेऊ नका.
मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. माहिती घ्यायला लागेल. साहेब, कुठेही अशा याच्यामध्ये 19-20 होता कामा नये, मी तुम्हाला बोलतो. मला व्यवस्थित केस बनवून पाहिजे. मला उद्या डीजीकडे जायचं, मला व्यवस्थित पाहिजे. मी काय गप्प बसणार नाही. कॅश अमाऊंट कळू दे ना मला. हीच कॅश आहे का दुसरी कुठे आहे? कुठे खालती बिलती ठेवली आहे का? खरं सांगा, मी सगळे सर्च मारायला सांगेन कपाट बिपाट. ते बघा किती गट्टे ठेवले तिकडे. काय ते आतमध्ये काय ठेवलंय का? आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथील रस्त्यावरती भगदाड पडल्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. काही जागरूक नागरिकांनी ही बाब भाजपचे शहराध्यक्ष माजी आरोग्य सभापती सुधीर आडविरेकर यांच्या निदर्शनास आणून दिली आहे.
त्यांनी तात्काळ यावर लक्ष देत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. नगर परिषद अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आडिवरेकर यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. यावेळी या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करून नवीन टेंडर काढून ते काम तातडीने मार्गी लावण्याची मागणी त्यांनी केली. याबाबत आडिवरेकर यांनी नागरिकांना आश्वासन दिलं की हे काम मार्गी लावण्याची जबाबदारी माझी आहे, मी ती पूर्ण जबाबदारीने पार पाडेन. त्यांच्या या तत्परतेमुळे लवकरच या रस्त्याची दुरुस्ती केली जाणार आहे.
युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून युवकांनी हृदय शस्त्रक्रियेवेळी 3 गरजू रुग्णांना रक्तदान करून जीवनदान देण्याचा आदर्श घालून दिला आहे. गोवा बांबोळी आणि लाईफ टाईम हॉस्पिटल पडवे येथे रुग्णांना शस्त्रक्रियेवेळी तातडीने रक्ताची आवश्यकता असताना युवा रक्तदाता संघटनेच्या युवकांनी पुढे सरसावत रक्तदान केलं आहे.
गोवा बांबोळी रुग्णालयात बायपास शस्त्रक्रियेसाठी दाखल असलेल्या गुरुनाथ नाईक यांना ए पॉझिटिव्ह रक्तगटाच्या रक्ताची तातडीने गरज होती. यावेळी माझगाव येथील जीवन सावंत आणि सावंतवाडी येथील गोपाळ गोवेकर यांनी बांबोळी रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान केलं. त्यांच्या योगदानामुळे रुग्णाला वेळेत रक्त उपलब्ध झालं. त्याचप्रमाणे याच रुग्णालयात दाखल असलेल्या गीतांजली घाडी या महिला रुग्णाला ए पॉझिटिव्ह रक्तगटाची गरज होती. त्यावेळी सावंतवाडी येथील गौरव कुडाळकर यांनी रक्तदान केलं. दरम्यान पडवे येथील लाईफ टाईम हॉस्पिटलमध्ये बायपास शस्त्रक्रियेदरम्यान एका रुग्णाला ओ पॉझिटिव्ह रक्तगटाच्या 5 युनिट रक्ताची तातडीने आवश्यकता होती. यावेळी संदीप निवळे, संदेश नेवगी, वसंत सावंत, रुझारिओ फर्नांडिस आणि स्टेनली अरांजो यांनी रक्तदान करून रुग्णाचे प्राण वाचवले. गेली अनेक वर्षे संघटनेच्या माध्यमातून देव्या सूर्याजी हे रुग्णांसाठी रक्तदूत बनून कार्य करत आहेत. सर्व रक्तदात्यांचे युवा रक्तदाता संघटनेने आभार मानले असून त्यांचं अभिनंदन केलं आहे. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी या सर्व तिन्ही रुग्णांच्या रक्ताच्या पूर्ततेसाठी विशेष परिश्रम घेतले.
कणकवलीत भर शहरातल्या एका गोदामात मोठा मटक्याचा अड्डा राजरोसपणे सुरू असल्याची टीप पालकमंत्री नितेश राणेंना मिळते. त्याच टीपच्या आधारे क्षणाचाही विलंब न लावता राणे थेट त्या अड्ड्यावर पोहोचतात. हे गोदाम होतं महादेव घेवारे यांचं. राणे थेट त्या गोडाऊनच्या माळ्यावर चढले. मटक्याच्या चिठ्ठ्या, पैशांचे गठ्ठे हे समोरचं दृश्य धक्कादायक होतं. भर शहरात पोलिसांच्या नाकावर टिचून एक मटक्याचा अड्डा चालवला जात होता. हे पाहून मंत्री नितेश राणेंचा संताप अनावर झाला. त्यांनी तो अड्डा चालवणाऱ्या मालकाला फैलावर घेतलं. सगळं अगदी फिल्मी स्टाईलनं होतं तसं.
कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
सिंधुदुर्गात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात सक्त कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी कित्येकदा पोलिसांना दिल्या होत्या, मात्र कारवाईला गती नव्हती. त्यामुळे इथंही नितेश राणेंचा राग अनावर झाला. त्यांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांनाही झापलं.
काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गात. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आहे. ऍक्शन देत आहे मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार. आता मी बोललेलो, मी पालकमंत्री असताना हलक्यात घेऊ नका, मला नाही मागे पुढे कोणाची काय.
नितेश राणेंनी पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यानंतर जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात आक्रमक भूमिका घेतली. वारंवार याविरोधात ते पत्रकार परिषदांमार्फत आक्रमकपणे बोलत होते. तशा सूचना त्यांनी पोलीस प्रशासनालाही दिल्या होत्या. याच विषयावरून डीपीडीसी मध्ये सुद्धा वादळ उठलं होतं. असे प्रकार चालू असताना शांत बसतील ते मंत्री नितेश राणे कसले? प्रशासनाकडून रिझल्ट दिसत नसताना ते आज थेट फील्डवर उतरले. त्यांनी मटका किंगला उघडं पाडलं, तेही पुराव्यासकट. नितेश राणेंच्या या कृतीचं जिल्ह्यात कौतुक होत आहे, पण प्रश्न उरतो तो पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा. कणकवलीसारख्या राजकीय दृष्ट्या संवेदनशील शहरात दिवसाढवळ्या मटक्याचा अड्डा चालवला जातो आणि याचा पोलिसांना थांगपत्ताच नसावा, हे आश्चर्यकारक म्हणावं लागेल.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो, तुम्ही लोक कुठे गेलात मग?
मटका अड्ड्यासह बेकायदा धंद्यांचे असे असंख्य अड्डे जिल्ह्यात कार्यरत असतील. अशा सगळ्या अड्ड्यांवर पालकमंत्री पोहोचणे शक्य नाही. यासाठी पोलीस प्रशासनाला वेगळ्या मानसिकतेत काम करावं लागेल. नितेश राणेंसारखे पालकमंत्री असताना राजकीय दबावाचाही प्रश्न नाही. मग घोडं नेमकं अडतं कुठे हे तपासावं लागेल.
बेकायदा धंद्यांमुळे जिल्ह्यातील तरुण पिढी बर्बाद होत असताना या विरोधात पालकमंत्री नितेश राणेंसारखा आक्रमकपणे आणि तेवढ्याच तळमळीनं यंत्रणांनी काम करणं ही जिल्ह्याची गरज बनली आहे आणि जनतेनंही अशा कामाला साथ देणं तेवढंच गरजेचं आहे. अन्यथा बीड सारख्या घटना इथं घडायला लागल्या तर पश्चाताप करण्याशिवाय आपल्या हातात काहीच उरणार नाही. मात्र पालकमंत्री म्हणून नितेश राणेंनी घेतलेली ही भूमिका आणि केलेली कारवाई याबाबत सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.
सर्वसामान्यांना परवडणारा अरविंद साडी सेंटरचा महासेल जिल्ह्यात एकाच वेळी दोन ठिकाणी कुडाळ आणि कणकवली सुरू आहे. या सेलला ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे.
हा सेल कुडाळमध्ये सिंधुदुर्ग पॅलेस, चामुंडेश्वरी मंगल कार्यालय, पिंगुळी, तालुका कुडाळ इथं, तर टेंबेस्वामी मंगल कार्यालय, वागदी, मुंबई गोवा हायवे लगत कणकवली इथे सुरू आहे. दोन्ही ठिकाणी या सेलला ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून यावर्षी देखील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात भजन मंडळांना मोफत भजन साहित्य वाटप करण्यात येणार आहे. यासाठी इच्छुक भजन मंडळांनी भाजप मंडळ अध्यक्षांशी संपर्क साधावा असं आवाहन संदीप गावडे यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
भजन साहित्य वाटपाचा कार्यक्रम 24 जून 2025 रोजी आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाचं ठिकाण व वेळ लवकरच जाहीर केली जाणार आहे. याबाबत खास सूचना देताना सांगण्यात आलं की मागील वर्षी साहित्य लाभ घेतलेल्या भजन मंडळांना यावर्षी लाभ मिळणार नाही. तसंच भजन मंडळांनी उपलब्ध भजन साहित्य चौकशी तत्सम मंडळ अध्यक्षांशी संपर्क साधून करावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
नगर परिषदेने आयोजित केलेल्या गणेशोत्सव नियोजन सभेला चक्क मुख्याधिकारीच गैरहजर राहिले. मुख्याधिकारी आजारी असल्याचं सांगण्यात आलं.
गणेशोत्सव नियोजन सभा मालवण नगर परिषद सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यापूर्वी एकदा रद्द झालेली सभा आज दुपारी 1 वाजता निश्चित करण्यात आली होती. मात्र नंतर या सभेची वेळ दुपारी 12 वाजता करण्यात आली. ही वेळ बहुतेक जणांना माहीतच नव्हती. त्यात मुख्याधिकारीच अनुपस्थित राहिल्यानं उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. अखेर मुख्याधिकारी आजारी असल्याचं सांगत सभेला सुरुवात करण्यात आली. या नियोजन सभेला पोलीस, सार्वजनिक बांधकाम, व्यापारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित असतात. मात्र आजच्या बैठकीला मोजकेच व्यापारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. चतुर्थी कालावधीत वाहतूक कोंडी होत असते, त्यामुळे या बैठकीला पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित असतात. मात्र त्यांनीही या बैठकीकडे पाठ फिरवली. शहरात महत्त्वाच्या चौकात पोलीस, होमगार्ड ठेवण्याबाबत तसंच पार्किंगचे नियोजन करण्यात येतं. आजच्या बैठकीला असं कोणतंच नियोजन दिसून आलं नाही. दरवर्षी नियोजन बैठक घेण्यात येते, म्हणूनच यावर्षी बैठक घेतल्याचे सोपस्कार पूर्ण करण्यात आले. शहरात रस्त्यांवरती खड्ड्यांचं साम्राज्य आहे. घरोघर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. रस्त्यांवरील खड्डे कधी बुजवणार? रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली झाडी तोडणं आवश्यक आहे. भुयारी गटार योजनेच्या चेंबरमधून पाण्याचे फवारे उडत आहेत. अनेक ठिकाणी चेंबर फुटून मोठे खड्डे पडल्यानं अपघात होत आहेत. गणपतीला अवघे काही दिवस शिल्लक असून किमान आम्ही मांडलेल्या सूचनांची अंमलबजावणी करावी अशी मागणी उपस्थितांनी केली.
राजकारणात कुणीही कायमचा कोणाचा शत्रू नसतो आणि मित्रही नसतो. महाराष्ट्रासारख्या तर गुंतागुंतीच्या पक्षीय राजकीय रिंगणाला अनेक विध पदर आहे. राजकारण हे बदलाचं नसावं तर बदल घडवणारं असावं, कारण या बदलातच विकासाची पाळंमुळं रुजलेली असतात. हाच धागा पकडून भाजपमध्ये सध्या फेरबदलाचे वारे वाहू लागले. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्यातच भाजपचे तळागाळातील कार्यकर्ते स्वबळावर लढण्याची तयारी दाखवत आहेत. हीच संधी साधत जुन्या नाराज नेत्यांचे मनोमिलन प्रदेशाध्यक्षांकडून होत आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात घोंगावणारे विशाल वादळ राजकीय तज्ज्ञांचीही भंबेरी उडून गेलं.
भाजपमधून निलंबित केल्यानंतर अपक्षरित्या निवडणुकीत सामोरे गेलेल्या विशाल परब यांनी 35,000 मतं मिळवले. असं म्हणतात, अपयशातून यशाचा मार्ग सापडतो. आज पुन्हा एकदा विशाल परब यांच्यावर भाजप नेतृत्वानं विश्वास दाखवला. तसं पाहिल्यास निवडणुकीत त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी राहिलेले संजू परब हे शिंदे गटात केसरकरांसोबत आहे, तर राजन तेली हे निवडणुकीनंतर राजकारणापासून अलिप्तच आहेत. अशातच आता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 3 पंचायत समित्या, 2 नगरपालिका आणि 11 जिल्हा परिषद सदस्यांसाठी निवडणुका होत आहेत आणि या मतदारसंघात सक्षम युवा नेतृत्वाची गरज होते. ती गरज विशाल परब यांच्या रूपानं भाजपनं भरून काढले. त्यामुळे पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं यंदाच्या चतुर्थीत राजकीय श्रीगणेशा होतोय. मागच्या निवडणुकीत युवकांचे आयडॉल म्हणून सामोरे गेलेल्या विशाल परब यांच्यावर भाजप महत्वाची जबाबदारी सोपवण्याची शक्यता आहे. असं झालं तर सावंतवाडी मतदारसंघासाठी नव्या राजकीय समीकरणांची ती नांदी ठरेल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे कठोर शिस्तीचे आणि बेधडकपणे आव्हानांना भिडणारे नेते म्हणून ओळखले जातात. ज्या वेगानं ते सक्षम कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडण्याचा धडाकेबाज कार्यक्रम राबवतायत ते पाहता अगदी ग्रामीण भागात बूथ स्तरावर सक्षम नेतृत्व आणि नियोजन करण्यावर त्यांचा भर आहे. यासाठी विशाल परब यांचा त्यांनी विचार केला असावा. मागच्या निवडणुकीत अनेक पक्षांनी विशाल यांना ऑफर दिली होती, पण भाजपच्या तत्वापासून ते तसूभरही ढळले नाहीत. अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला, पण भाजप पक्षावर किंवा पक्षश्रेष्ठींवर टीका त्यांनी टाळली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरीही त्यांनी मिळवलेली 35,000 मतं अनेकांच्या भुवया उंचवणारी ठरली. कारण एका नवख्या अपक्ष उमेदवारानं मिळवलेली ती मतं विरोधकांसाठी आत्मचिंतनात्मक होते. याची भाजपच्या पक्षश्रेष्ठींनाही कल्पना होती. एकीकडे शिंदे गट शिवसेना, उद्धव ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची मतदारसंघात चाचपणी सुरू असतानाच विशाल परब यांना पुन्हा पक्षप्रवेश देऊन भाजपनं खेळी केली आहे. परब यांच्यासोबत युवकांची मोठी फौज आहे आणि येथील आरोग्य, रोजगार प्रश्नांबाबतची रोजची आंदोलनं विचारात घेता या मतदारसंघात नवीन युवा नेतृत्व देण्याची गरज आहे. विशाल परब ती पोकळी भरून काढतील याची पुरेपूर कल्पना भाजपला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात विरोधकांना जर रोखायचं असेल तर जुन्या नाराज नेते आणि पदाधिकाऱ्यांची नाराजी भाजपला परवडणारी नाही. विशाल परब सदैव सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून चर्चेत राहिलेले आहेत. मागच्या काही दिवसात त्यांनी मतदारसंघात पुन्हा एंट्री केली. त्याचवेळी भाजप प्रवेशाची कुणकुण सर्वांना लागली होती, कारण विशाल यांच्यासारख्या धडपडी आणि दूरदृष्टी असलेल्या युवा नेतृत्वाला संधी दिल्यास त्याचा नक्कीच लाभ या मतदारसंघात भाजपला होऊ शकतो याची पक्ष नेतृत्वाला खात्री आहे. शिवाय परब यांचे केंद्रीय नेतृत्वाशी चांगले संबंध आहे. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशीही जिव्हाळ्याचे संबंध आहे. त्यामुळेच त्यांचे भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष हे पद तात्पुरतं गोठवण्यात आलं होतं.
आज पुन्हा एकदा त्यांना भाजपनं ही संधी दिली आहे आणि याच वेळी ही संधी ते वाया घालवू देणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परब यांची कसोटी लागणार आहे. शिवसेनेकडे आमदार दीपक केसरकर, जिल्हा प्रमुख संजू परब, सचिन वालावलकर यांच्यासारखे नेते आहेत. उद्धव ठाकरे गटाकडे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आणि भाजपकडे मनीष दळवी, महेश सारंग, प्रमोद कामत आणि लखम सावंत भोसले यांच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यातच आता विशाल परब यांच्या प्रवेशानं सावंतवाडी मतदारसंघात पक्ष भक्कम होईल असा विश्वास प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला. माजी आमदार राजन तेली हे देखील लवकरच पक्षात सक्रिय होतील अशी सध्या चर्चा आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अनेक कार्यकर्त्यांशी त्यांची वैयक्तिकरित्या नाळ जोडलेली होती. आपल्या दानशूर स्वभावातून त्यांनी समाजातील अडीअडचणीतल्या लोकांना ते वेळोवेळी मदत करत आले. त्यांच्या नेतृत्वाचा पक्षाला या मतदारसंघात निश्चितपणे उपयोग होणार आहे यात शंका नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून विशाल परब यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. विधानसभा निवडणुकीनंतर ते राजकारणापासून काहीसे दूर राहिले असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पुन्हा सक्रिय राजकारणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 3 पंचायत समित्या, 2 नगरपालिका आणि 11 जिल्हा परिषद सदस्यांसाठी निवडणुका होणार आहेत. या मतदारसंघातील सध्याची स्थिती पाहता भाजप पक्षप्रवेशावरून शिंदे सेना आणि भाजप यांच्यात काही दिवसांपूर्वी कलगीतुरा रंगला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली होती. हे अंतर्गत कलह रोखण्याचं आव्हान भाजप पक्षश्रेष्ठींसमोर आहे. आता विशाल परब यांच्या प्रवेशानंतर पुन्हा एकदा रुसव्या फुगव्याचं राजकारण डोकं वर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु बूथ स्तरावर सध्या भाजप सक्षम आहे आणि त्याचे सक्षम नेतृत्व करण्यासाठी या मतदारसंघात विशाल परब कार्यरत राहतील अशी शक्यता देखील आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत रोजगार आणि आरोग्य हा प्रश्न घेऊनच विशाल परब यांनी निवडणुकीच्या रणसंग्रामात उडी घेतली होती आणि हेच दोन कळीचे मुद्दे या मतदारसंघात आहेत. त्यामुळे परब आपल्या कल्पक नेतृत्वातून युवा कार्यकर्त्यांची फळी तयार करण्याबरोबरच वरिष्ठांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध पाहता या मतदारसंघातील आरोग्याच्या मोठ्या प्रश्नाला वाचा फोडून तो तडीस नेतील अशी आशा युवकांमधून व्यक्त होते.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
मटका व्यावसायिकाच्या गोदामावर पालकमंत्र्यांची धाड. हे चाललंय का तुमच्या नेतृत्वाखाली? नितेश राणे पोलीस अधीक्षकांवर चिडले. आणि महामार्गावर खड्डे चुकवताना अपघात, मोठा अनर्थ टळला.
आता पाहूया सविस्तर बातम्या. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.